मंडळी नमस्कार. सध्या शुद्ध व देशी खाण्याकडे लोकांचा मोठा कल वाढला आहे. इंदापूरजवळ बिजवडी येथे एक दोन नव्हे तर तब्बल साडेआठशे गीर गायींचा गोठा सांभाळण्याचे काम गोपाल गवळी व त्यांचे संपूर्ण कुटुंब करत आहे. गुजरातमधून आलेले हे कुटुंब गेल्या वीस वर्षांपासून गीर गायींचा गोठा सांभाळत आहे. या गोठ्यामधल्या गायी रोज चरण्यासाठी आसपासच्या फॉरेस्टच्या परिसरात जात असल्यामुळे या गायींचे दूध व दुधापासून तयार होणारे तूप हे चवदार व चविष्ट राहत आहे. यामुळे या गायींच्या तुपासह दुधाला मोठी मागणी आहे. बिलोना घरगुती पद्धत वापरून रवीने घुसून या साडेआठशे गिरगाईंच्या गोठ्यामध्ये शुद्ध तूप तयार केले जात आहे. हे तूप कुरिअर सेवेद्वारे लोकांना मागणीनुसार घरपोच दिले जात असून रोज जवळपास तीस किलो शुद्ध गिरगाईचे तूप तयार करण्याचे काम गोपाल गवळी यांचे कुटुंब करत आहेत. साडेआठशेच्या आसपास असणाऱ्या गिरगाई रोज चरण्यासाठी बाहेर जात असल्यामुळे विविध प्रकारचा नैसर्गिक चारा या गायींना मिळत असतो. त्यामुळे या गायींपासून तयार झालेले तूप हे चवीला उत्कृष्ट असल्यामुळे गीर गायीच्या ओरिजिनल व शुद्ध पद्धतीने बनवलेल्या तुपाला मोठी मागणी आहे. चला तर मग वाट कसली पाहताय, आपणही एकदा या शुद्ध तुपाची चव चाखून बघा.